पोलिसांना चकवा देण्यासाठी तसंच ग्राहकांना थंड बिअरचा पुरवठा करण्यासाठी चक्क छावणीच्या तरुणानं झोमॅटोच्या बॅगमधून दारूची डिलिव्हरी सुरू केली. राज्य उत्पादन शुल्क विभागाने छावणीच्या एका डेली नीड्स दुकानावर छापा मारल्यावर ही बाब उघडकीस आली. प्रतीक किसनलाल जयस्वाल असं आरोपीचं नाव आहे. त्याच्याकडून विदेशी दारू आणि बिअरच्या 1032 बाटल्यांचा साठा जप्त करण्यात आला.
छावणी परिसरात एकच बार आहे. ड्रायडेला तो बंद असल्यावर कॉलवरून देखील दारूचा पुरवठा करतो. निवडणूक काळात पोलिसांना संशय येऊ नये म्हणून त्याने झोमॅटोच्या खाद्यपदार्थ पुरवठा होणाऱ्या पॉलिस्टर फॅब्रिकच्या बॅगमधून पुरवठा सुरू केला होता. त्यात बिअर असल्यास या गार देखील राहाव्यात या उद्देशानं देखील त्याचा वापर केला. त्याच्याकडे दारू पिण्यासाठी येणाऱ्या झोमॅटोच्या डिलिव्हरी बॉयनेच त्याला त्या बॅग दिल्याची कबुली त्याने पोलिसांना दिली. जवान चेतन वानखेडे, हणमंत स्वामी, ज्ञानेश्वर सांबरे, किशोर सुंदरडे यांच्या पथकाने ही कारवाई केली. त्यामुळे अनेक ठिकाणी अवैधरित्या दारूचा साठा करून विक्री करण्याचं नियोजन करण्यात आले होते. राज्य उत्पादन शुल्क विभागाचे निरीक्षक आनंद चौधरी यांना गुप्त बातमीदारातर्फे छावणीत एका नाश्त्याच्या छोट्या हॉटेलमधून दारू विक्री सुरू असल्याची माहिती मिळाली होती. Bureau report, AINnews, Chhatrapati Sambhajinagar.